नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. एक सप्टेंबर आजच्या करंट अफेअर्सचे जे काही महत्त्वाचे वन लाईनर प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. जिल्हा न्यायपालिकेच्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? नवी दिल्ली. उद्घाटक पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. सध्याचे सरन्यायाधीश हे चंद्रचूड आहेत, धनंजय चंद्रचूड. पुढचा प्रश्न आहे, एम आय डी सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पी वेलारासू यांची निवड झालेली आहे. एक देश एक निवडणूक संदर्भात चर्चा सुरू असून त्या संदर्भात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती आणि ती समिती दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला स्थापन करण्यात आली असून त्या संदर्भात अहवाल सादर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, ई मोजणी ई मोजणी करण्यासाठी म्हणजे शेताची जी काही मोजणी आहे त्या संदर्भात मानवी चुका टाळण्यासाठी किंवा गैरप्रकार टाळून कमी वेळात अचूक जमीन मोजणी करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अद्ययावत प्रणाली विकसित केली आहे, ती म्हणजे ई मोजणी टू पॉईंट झिरो. पुढचा प्रश्न आहे, ईशान्य आफ्रिकेतील इजिप्त देशातील महत्त्वाचा मानला जाणारा British University International Students Film Festival दोन हजार चोवीसमध्ये लघुपटाची निवड झालेली आहे. त्या लघुपटाचं नाव काय? तर अत्तर. चित्रपट दिग्दर्शक राजकुमार शेंडगे असून निर्माता राजू लुल्ला आहेत. रुबिना फ्रान्सिस सध्या चर्चेत असून त्या पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. नेमबाजीमध्ये हे पदक जिंकलेलं आहे आणि एस एच वर्गीकरणातील महिलांच्या एअर पिस्तूल प्रकारात हे पदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताच्या पॅरा नेमबाजीतील हे चौथे पदक आहे आणि एकूण पदक विचार करता हे पाचवे पदक आहे. आता वेगवेगळ्या अँगलनं प्रश्न निर्माण होता की बा पॅरा पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आल्या होत्या, पॅरिस पॅरा पॅरालिम्पिक स्पर्धेत नेमबाजीतील चौथे पदक कोणत्या खेळाडूंनी पटकावून दिले, त्यानंतर पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पाचव्या क्रमांकाचे पदक कोणी मिळवून दिले, तर हे रुबिना फ्रान्सिस आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्य सरकारने नानू मुधलवन योजनेअंतर्गत वीस लाख तरुणांना कृत्रिम प्रज्ञा अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते दे कौशल्य प्रदान करण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी ए I lab उभारण्याबाबत गुगलसोबत करार केलेला आहे. कोणासोबत? गुगलसोबत. तर ते तमिळनाडू राज्यानं, नावावरून लक्षात येईलच. केरळच्या मुख्य सचिवपदी व्ही वेणू यांच्यानंतर त्यांच्या पत्नी सरला मुरलीधरन यांची नियुक्ती झालेली आहे आणि केरळच्या इतिहासात पहिल्यांदाच पुरुष मुख्य सचिव पदावर त्याच्या पत्नीला संधी मिळाली आहे. म्हणजे पती पत्नी एक पती झाल्यानंतर पत्नी जॉईन झालेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दोन शिक्षकांना महाराष्ट्रातील राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? मंतय्या बेडगे हे जिल्हा परिषद झांजावाडी गडचिरोली येथे शिक्षक म्हणून कार्यरत असून स दुसरे व्यक्ती आहेत Sagar Bagade. M S Lohia high school and junior college चित्रकलाचे शिक्षक आहेत, ते कोल्हापूर येथे कार्यरत आहेत. देशातील एकूण पन्नास शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्काराने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते म्हणजे सन्मानित करण्यात येणार आहे. पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिन साजरा केला जातो, जो सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे, त्या दिवशी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेल्या न्यायमूर्ती हेमा समिती अहवाल कोणत्या राज्यात आहे? तर ते केरळ. लैंगिक शोषणासंदर्भातचा अहवाल किंवा त्याच्यामध्ये ते आलेला आहे, त्यामुळे बऱ्याच ते केरळमध्ये खूप चर्चा तिथे चालू आहे. हेमा समिती लक्षात ठेवा.
चालू घडामोडी पी डी एफ तुम्हाला हवे असतील तर टेलिग्रामवर पण अवेलेबल आहेत. तुम्ही सर्च करा चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. सोबत ॲपवर ही सगळे आहेत, म्हणजे ॲपवर पण आहे, TURNING POINTS ॲपवर पी डी एफ तुम्हाला मिळून जातील डे टू डे चालू घडामोडी. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.